Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील विजापूर रोडवरील गणेश नगरातील श्री समर्थ ज्वेलर्सवर शनिवारी सायंकाळी 7:45 वाजता तीन दरोडेखोरांनी कोयता आणि नकली पिस्तुलाचा धाक दाखवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. दुकान मालक दीपक वेदपाठक यांच्या प्रसंगावधानामुळे प्रयत्न फसला. फक्त काउंटरच्या काचा फुटून 10,000 रुपयांचे नुकसान झाले. दुकानात वेदपाठक आणि दोन कर्मचारी होते. दुचाकीवर आलेल्या तिघांपैकी दोघे काळ्या सॅक बॅग घेऊन आत शिरले, तर एक जण बाहेर थांबला. दरोडेखोरांनी दागिने मागितले, मात्र वेदपाठकांनी आरडाओरड केल्याने ते पळाले. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची माहिती दुकान मालक वेद पाठक यांनी तात्काळ विजापूर नाका पोलिसांना कळविल्यानंतर विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी इतर पोलीस कर्मचाऱ्यांसह तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. दरोडेखोर आले, त्यांनी दमदाटी केली आणि पळून गेले. ही सर्व घटना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली चार पथके आणि शहर गुन्हे शाखेची तीन पथके दरोडेखोरांचा शोध घेत आहेत.